हॅलो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी काय शेअर करणार आहे ते तुम्हाला मी सांगते. तर आजचा वार आहे बुधवार आणि उद्या आहे गुरुवार सात मार्च. तर सात मार्चला आमच्या स्कूलमध्ये महिला दिन आणि बालबाजार हे दोन प्रोग्राम्स आहेत. कारण आठ मार्चला महिला दिन असतो, पण त्या दिवशी महाशिवरात्रीची सुट्टी आहे शुक्रवारी, त्यामुळे तो प्रोग्राम उद्या आहे स्कूलमध्ये गुरुवारी. तर आर्या आणि गौरांगला मी उद्या बालबाजारात विक्रीसाठी काय देणार आहे तुम्हाला पुढे सांगते. तर आजच्या व्हिडिओमध्ये ते सांगणार आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू पहा.
तर मी की नाही दोघांना मँगो फ्लेवरच्या शेवया देणार आहे. तुम्ही ते बघू शकत असाल. तर ह्या दोन किलोच्या शेवया आमच्या आईंनी कोल्हापूरवरून येताना, गावावरून येताना आणलेल्या होत्या. मीच त्या मागवलेल्या होत्या. तर एवढ्या पण शेवया संपायच्या नाहीत, त्यामुळे मग माझ्या असं लक्षात आलं की काय होतं आहे की आपण याचे असे पॅकेट करूया. म्हणजे मी आता पुढे पॅकेट करणार आहे. तसे पॅकेट करून जर आपण मुलांना दिले बालबाजारामध्ये तर नवीन आणि वेगळं काहीतरी होईल. त्यामुळे मग मी असा विचार केला आणि मग आता याचे मी छोटे छोटे पॅकेट करणार आहे. तर हा कालचा व्हिडिओ आहे, म्हणजे हां कालचा व्हिडिओ आहे. मी व्हिडिओमध्ये या शेवया भरत आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये या मी आता पॅकिंग करणार आहे, ते तुम्हाला पुढे मी दाखवते. तर माझ्याकडे हा शूट केलेला व्हिडिओ होता कालचा भरतानाचा, तर तो मी इथे जॉईन केलेला आहे. आणि मी वास वगैरे घेऊन बघितला तर अगदी छान मँगोसारखा वास येत होता. आणि आम्ही करूनही बघितल्या बरं का, म्हणजे खीर करून बघितली, इतकी टेस्टी झाली ना खीर, खरंच खूप छान झाली, एकदम अशी खूप छान लागली मँगो फ्लेवरमध्ये ही खीर. आणि आता बघा इथे मी ह्या आजच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे आज आहे बुधवार, तर ह्या पॅकिंग करत आहे मी आता. तर आर्यालासुद्धा करायची इच्छा होती, पण तिला म्हणलं मी तुला हे भरून देण्याचं काम करणार आणि विकायचं जे मेन काम आहे ते तू करायचे. त्यामुळे मग ती गप्प बसली, तिला ते पटलं. तर मी स्कूलमधून आल्यानंतर पिशवी वगैरे, म्हणजे ज्या प्लॅस्टिकच्या ज्या कॅरी बॅग असतात, तर काय म्हणायचं त्याला, बघा या तुम्ही व्हिडिओत बघू शकत असाल. तर ह्या ज्या प्लॅस्टिकच्या बॅग्स आहेत पॅकिंगच्या, सॉरी मी कॅरी बॅग म्हणले, ह्या प्लॅस्टिकच्या पॅकिंगच्या ज्या बॅग आहेत त्या जाऊन आणल्या आणि खूप स्वस्त असतात, काय महाग नसतात त्या. मी वीस रुपयाच्या आणल्या. किती ग्रॅम बरं, साठ का पासष्ट ग्रॅम त्यांनी दिल्या वीस रुपयाच्या, आणि पुरेशा झाल्या. अजूनसुद्धा मी आणलेल्या आहेत. तर या फक्त पंधराच करणार आहे, पंधराच पॅकेट करणार आहे. आणि कसं दिसताना पण ते व्यवस्थित दिसलं पाहिजे आणि घेतानासुद्धा घेणाऱ्याला म्हणजे छान वाटलं पाहिजे घेतानासुद्धा. तर आता इथे सगळ्या माझ्या शेवयाच्या बॅग्स भरून झालेल्या आहेत. तुम्हाला मी पुढे दाखवते कशा प्रकारे किती पॅकिंग केलेलं आहे. साधारण दीड वाटी बसल्या शेवया एका पॅकेटमध्ये. हातानेच मी भरल्या, कारण वाटीने काय ते जमलंच नाही, म्हणजे वाटीनं त्या पिशवीत जातच नव्हतं, त्यामुळे हातानं अगदी व्यवस्थित जमलं. तर इथे बघा दिसत नव्हतं कॅमेऱ्यामध्ये, म्हणून मी इथे कॅमेरा व्यवस्थित केला आणि ते तुम्ही पाहू शकता. तुम्हाला मी जवळून सुद्धा दाखवते की कशा प्रकारे केलेलं आहे. म्हणजे बघूया आता आर्या कशी विकते, तो सुद्धा व्हिडिओ तुम्हाला मी शेअर करेन उद्याच्या व्लॉगमध्ये, कशा प्रकारे आर्या विक्री करत आहे या शेवयांची आणि गौरांगला काय बरं देणार आहेत हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर हा जो उपक्रम असतो ना दरवर्षी बालबाजारचा, हा खरंच खूप छान आहे. म्हणजे मुलांना व्यवहार ज्ञान समजतं आणि त्यांचं मॅथ्समध्ये किती प्रभुत्व आहे किंवा मॅथ्सवर किती त्यांनी विजय मिळवला आहे हे समजतं. तर इथे बघा अशा प्रकारे पॅकिंग केलेलं आहे आणि मी तुम्हाला हातात घेऊन सुद्धा पुढे दाखवते. पहिल्यांदा व्यवस्थित असे लाईनमध्ये मांडून घेते. तर पाच पाचचे तीन लाईन्स केलेले आहेत बघा मी इथे, म्हणजे पंधरा पॅकेट मी केलेले आहेत. आणि कसं दिसतंय बघा मला सांगा. मी स्टेपल केलेले आहेत इथे प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये. तर जमले आहेत का मला नक्की कमेंटमध्ये सांगा की जसे शॉपमध्ये वगैरे मिळतात ना त्या प्रकारचे वाटत आहेत का, तर नक्की मला सांगा कमेंट करून. तर झालेले आहेत बघा हे पॅकेट आणि मी तुम्हाला इथे एक हातामध्ये घेऊन दाखवते बघा, अशा प्रकारे झालेले आहेत. म्हणजे दिसत आहेत छान तरी दिसत आहेत. बघूया आता घेत आहेत का, किती जण घेत आहेत का. हे एक बघा आता पुढे हे बघा आमच्या इथे घरापुढे ना पाईपचं काम चाललेलं आहे. तर हे कसं रस्ता उकरायचं काम चाललेलं आहे इथे. आणि हो हे बघा इथे गौरांगला मी आलं देणार आहे, म्हणजे दोघांनाही देणार आहे, सगळं वाटूनच देणार आहे, शेवया म्हणा किंवा आलं मिरची. बघूया आता कसं काय होतंय ते. तर हे आलं स्वच्छ धु धुत आहे मी, म्हणजे पाण्यात भिजत घातले. आता हे सकाळी काढून पाण्यातनं व्यवस्थित असे त्यांना तुकडे करून देणार आहे. आणि आलं आणि मिरच्या असं दोन्ही पण मी देणार आहे. तर आमचं दरवर्षी हेच असतं, आलं मिरची शेतामध्ये असतं, त्यामुळे मग आम्ही हेच देतो आणि छान विकलंही जातं. भाजीपाला घेतात बऱ्यापैकी लोकं आणि आलं तर खूप महत्त्वाचं आहे.